पिंपरी चिंचवड शहरातून एक दुर्दैवी घटना समोर येत आहे, ज्यामध्ये तीन मुले इंद्रायणी नदीमध्ये बुडाल्याची बातमी समोर आली आहे. रक्षाबंधनच्या दिवशी Moshi येथील तापकीर नगर जवळ असलेल्या महर्षी वेदव्यास वैदश्री तपोवन या आश्रमातील काही विद्यार्थी इंद्रायणी नदी येथे जलपूजनासाठी आले असता त्या ठिकाणी एका मुलाचा पाय घसरून तो नदी पात्रात पडला. त्याला बुडत असताना पाहून त्याच्या काही मित्रांनी त्याला वाचवण्यासाठी नदीत उडी टाकली, मात्र नदी पात्रामध्ये भोवरा तयार झाल्याने ती मुले पाण्यात बुडाली. या घटनेमध्ये एकूण तीन मुले बुडाली असून त्यातील एका एकोणीस वर्षीय जय दयामा याचा मृतदेह सापडला असून तो वायसीएम रुग्णालयात हलवण्यात आलाय. तसेच सोळा वर्षीय ओंकार पाठक त्याचबरोबर सतरा वर्षीय प्रणव पोद्दार या दोन मुलांचा शोध लागला नसून पिंपरी चिंचवड शहरातील अग्निशामक दल त्याचबरोबर एनडीआरएफच्या पथकाकडून युद्ध पातळीवर शोधकार्य सुरू आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या संदर्भात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे उपायुक्त मनोज लोणकर यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना या घटनेबद्दल माहिती दिली आहे. तसेच घटनास्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहूया.
इथं नदी शेजारीच एक वेदश्री तपोवन आश्रम आहे. त्या आश्रमातील काही मुलं इथं नदी स्नानासाठी आणि नदी पूजनासाठी आलेली होती. त्यामध्ये एक लहान मुलाचा पाय घसरून तो पडला. त्याला वाचवण्यासाठी काही मुलांनी आणखी त्याच्यामध्ये त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. अ, या ठिकाणी आता तीन अ, मुलं बुडालीत. एक अ, मुलाला रिकवर करण्यात आली एक बॉडी आणि दोन आता शोधकार्य चालू आहे.
अ, सर, नेमकं अ, हे अशा प्रकारे अ, म्हणजे नदीच्या किनारी आश्रमातल्या मुलं आणण्याला परवानगी असते का? कारण की धोकादायक ठरू शकते. एका मुलाचा जीव गेला, दोन मुलं अजूनही बुडाली आहेत, त्याविषयी काही माहिती नाही. आणि अशा म्हणजे जे निग्लिजन्स ज्यांनी केलं त्यांच्या विरोधात काही गुन्हा दाखल कर- करण्यात येणार का?
अ, त्याबद्दल आत्ताच काही नाही. आत्ता आमचं रेस्क्यूचं काम अ, चालू आहे की पहिलं रेस्क्यू करणं महत्त्वाचं आहे. गुन्हा वगैरे ह्या गोष्टी अ, तपासून आपण त्याच्यावर कारवाई करू शकतो. पण आता रेस्क्यू एक बॉडी आपण शोधली, दोन बॉडीचं रेस्क्यू चालू आहे. आता महापालिकेच्या तीन बोटी इथं आहेत. आपण एन डी आर एफला पण बोलवलं आहे आणि अ, ज्या काही संस्था आहेत खाजगी एन जी ओ, खाजगी एन जी ओ की ज्या डीप डायव्हिंग वगैरे करून हे करतात, त्यांनाही आपण पाचारण केलेलं आहे.
ऐन सणासुदीच्या दिवशी म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी Moshiमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. आपण त्याच घटनास्थळी आहोत. हा संपूर्ण जर परिसर पाहिला तर इंद्रायणी काठी नदीचा परिसर आहे, तापकीर नगरचा परिसर आहे. या ठिकाणी जवळच असलेल्या एका आश्रममधले काही अ, मुले या ठिकाणी अ, नदीच्या पूजनासाठी रक्षाबंधनानिमित्त आले होते. नदीच्या काठी पूजा करत असताना एका तरुण मुलाचा, अल्पवयीन मुलाचा या ठिकाणी पाय सटकला आणि तो नदीपात्रात पडला. तो बुडत असताना अ, हे पाहता त्याच्या आणखी दोन मित्रांनी देखील अ, काही जणांनी त्याला अ, वाचवण्याचा प्रयत्न केले. त्यांनी देखील याच नदीपात्रात उडी टाकली. मात्र त्याच्यात आता दुर्दैवी अशी बाब समोर आली आहे की यामध्ये तीन जण जे आहेत, ओमकार नावाचा एक मित्र अ, मुलगा, प्रणव नावाचा एक मुलगा आणि जय नावाचा मुलगा, हे तिन्ही मुलं या नदीपात्रामध्ये बुडाले. त्यानंतर लगेचच पिंपरी चिंचवड शहरातील अग्निशमक दल असेल, त्याचबरोबर महानगरपालिका प्रशासन, एन डी आर एफचे काही टीम असतील, ते घटनास्थळी दाखल झालेत. आता आपण पाहू शकतो की जय नावाच्या या एकोणीस वर्षा मुलाला त्याला रेस्क्यू करण्यात आले आणि वायसीएम रुग्णालयात त्याला पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले. आपण पाहू शकतो की दोन मुले जे प्रणव आणि ओमकार नावाची दोन मुले आहेत ते अद्यापही सापडलेले नाही आणि युद्ध पातळीवर आपण पाहू शकतो की या ठिकाणी एन डी आर एफ असेल, त्याचबरोबर पिंपरी चिंचवड शहरातील अग्निशमक दल असेल, त्यांच्याकडून रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. गेल्या अनेक तासांपासून जे आहे या दोन्ही मुलांना या ठिकाणी शोधण्याचं शोध कार्य जे आहे ते युद्ध पातळीवर सुरू आहे. अद्यापही हे दोन्ही मुले सापडले नसून या ठिकाणी युद्ध पातळीवर मोठ्या प्रमाणात जे आहे प्रयत्न सुरू आहेत. विशेष म्हणजे नदीला कोणताही पूर नाही तरी देखील आपण पाहू शकतो की या ठिकाणी पाण्यामध्ये भोवरा तयार झाला होता, त्यामुळे कुठेतरी ते मुलं बुडाल्याचा संशय जे आहे तो वर्तवण्यात येत आहे. नुकतेच या ठिकाणी पालिकेचे उपायुक्त मनोज लोणकर आले होते, त्यांनी देखील या संदर्भात माहिती दिली आहे. आता वेळोवेळी जे आहे आपण या ठिकाणाहून आढावा घेत राहणार आहोत. हे दोन मुलांचा आता शोध कधी लागेल हे आपल्याला लवकरच कळेल. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज Moshi.